पाहिजे होतं.
या ठिकाणी आता सुंदर अशी गाडी पळाली, सुंदर आणि रुद्राची. त्याबद्दल या सुंदर बैलाचे मालक स्वप्नील राजा दीपक से साखरे मुरुम यांच्याकडनं शुभम ड्रायव्हरला पाचशे रुपयाचा इनाम आहे आणि समायोजनकर्त्यांना पाचशेचा इनाम आहे.
सुटला
मनपूर्वक धन्यवाद.
चौदा सुटला या मैदानातला आणि चौदा मध्ये एकूण सहा गाड्या पाहता, सहा गाड्यामध्ये लढत चालू आहे. इकडं दोन नंबरवरती निरा वागजकर आहेत, तिकडं पाच नंबरवरती करंजे फुलकर आहेत. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक चौदाचा निघालाय. आज क्रमांक पाच वर धावलेली गाडी हरिभक्त परायण सौरभ भैया गजानन सावंत वागळवाडी, कुमारी स्वरा विकास गायकवाड करंजे पूल या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसला चोळा ड्रायव्हरचा हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पाळली लखन आणि पाखऱ्याची गाडी, गाडी सीमेला पात्र.
या ठिकाणी हरिभक्त परायण आता सुंदर गाडी पळाली हरिभक्त परायण.